नमस्कार. तर तुमचे बरेच प्रश्न आले होते आणि मी कमेंट बघतीये, तुमचे खूप सारे प्रश्न येत आहेत. तर म्हटलं आज मी तुमच्यासोबत Q&A vlog बनवावा. तर आज मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची जे काही मला कमेंट्स येतात त्या सगळ्या कमेंट्सची मी आज तुम्हाला रिप्लाय करणार आहे. आणि म्हटलं बसून गप्पा मारण्यापेक्षा तुमच्यासोबत एक रेसिपी देखील शेअर करावी. तर रेसिपी करत करत तुमच्या सगळ्या प्रश्नांची मी आज उत्तरं देणार आहे. तर आपण आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सगळ्यात जास्त विचारणारा प्रश्न तो म्हणजे आम्ही कुठे राहतो. तर मी हैदराबादमध्ये राहते आणि हैदराबादमध्ये मी जिथे IT sector आहे तो थोडासा एरिया मेन सिटीच्या बाहेर आहे, तर मी तिथे राहते. त्यानंतर हा एक प्रश्न मला बऱ्याच वेळा विचारला जातो, तो म्हणजे घर तुमचं स्वतःचं आहे का? तर हा प्रश्न मला का येतो हे मला कळत नाही, पण तरीही घर स्वतःचं असो किंवा रेंटचं असो, आपण जिथे राहतोय ते घर आपण आपलं म्हणूनच व्यवस्थित ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. तर हे घर माझं रेंटचं आहे, हे माझं स्वतःचं घर नाही आहे. मी हैदराबादमध्ये मागच्या वर्षीच शिफ्ट झालेली आहे. तर कधी मी रेंटच्या घरामध्ये राहिलेली नाही आहे, पण स्वतःच्या घरामध्ये जसं आपण घर ठेवतो तशीच मला सवय आहे. मम्मी पप्पांकडे होते तेव्हा देखील ते घर स्वतःचं होतं आणि तेव्हाच मला सवय लागली होती, कारण घरात माझी मम्मी घरामध्ये बिलकुल पण पसारा करत नाही आणि जेव्हा आम्ही देखील करायचो तेव्हा पण तिने आम्हाला म्हणजे ओरडून नाही पण ती स्वतः आवरायची, त्याच्यामुळे आम्हाला ते दिसायचं की आमची मम्मी काहीतरी आमचं कपाट किंवा आमचं बेडरूम आवरती आहे. तर ती तेव्हापासूनच सवय लागली सगळं व्यवस्थित आवरायची आणि ती सवय अजूनपर्यंत कायम आहे. तर घर स्वतःचं असेल किंवा रेंटचं असेल तर ते घर आपण आपलं म्हणून साफ ठेवलं ना तर त्या घरामध्ये आपल्याला राहायला बरं वाटतं. त्यानंतर हा प्रश्न नाही आहे, तर ही एक क्वेरी आहे, ती आहे म्हणजे तुम्ही Home टूर कधी करणार, Kitchen tour कधी करणार. तर हो, लवकरच मी तुमच्यासोबत माझी जी Kitchen tour आहे ती घेऊन येईन आणि त्यानंतर लगेचच मी माझी जी Home टूर आहे की जे माझं रेंटेड घर आहे त्याची मी तुम्हाला लवकरच टूर करवून देईल. आणि राहता राहिला प्रश्न तो आहे देवघराचा, तर देवघर देखील मी तुम्हाला लवकरात लवकर दाखवेनच माझं आणि मी त्याला कसं सजवलेलं आहे. बऱ्याच गोष्टी नवीन घेतलेल्या आहेत, कारण इथे एक नवीन दुकान मला भेटलेलं आहे की जिथे मला बऱ्याच युनिक आणि अँटिक गोष्टी भेटतात. तर त्या गोष्टी मला आवडतात आणि मी बऱ्याच वेळ तिथे म्हणजे व्हिजिट करते. तर तिथून मी बऱ्याच गोष्टी घेऊन आलेली आहे. तर त्याच वस्तूंनी मी माझं जे देवघर आहे ना ते डेकोरेट केलेलं आहे. तर त्याची देखील टूर मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन.
त्यानंतर अजून एक प्रश्न आला होता, तो म्हणजे तुम्ही एडिटिंग कशावरती करता? तर एडिटिंगचे ॲप बरेच आहेत, तर त्याच्यामधले मला यूज टू म्हणजे मी म्हणजे आधीपासूनच जो ॲप यूज करत होते त्याच्यावरूनच स्टार्ट केलं. कारण जर मी आता नवीन ॲप इन्स्टॉल करून त्याच्यामध्ये एडिटिंग करायचा प्रयत्न करेन तर ते आपल्याकडून होत नाही, म्हणजे आपल्याला तो ॲप पहिले समजून घ्यायला वेळ लागतो. तर आपण जर एकच ॲप यूज करून जर एडिटिंग करायचा प्रयत्न करू तर त्याच्यामध्ये आपल्याला जे काही नवीन फीचर्स येतील ते यूज करायला आपल्याला इझी पडेल, कारण ॲप आपल्याला यूज टू असेल. तर मी VN ॲपमधून एडिटिंग करते आणि थंबनेलसाठी मी इनशॉट ॲपचा यूज करते. तर तुम्ही इनशॉट ॲप देखील यूज करू शकता व्हिडिओ एडिटिंगसाठी, तो देखील इझी आहे. पण त्याच्यामध्ये मला असं वाटतं की खूप साऱ्या ॲडव्हर्टाईज येतात, तर त्या ॲडव्हर्टाईजमध्ये आपला बराच वेळ जातो आणि ती ॲडव्हर्टाईज कट केल्यानंतरच, म्हणजे ती पूर्ण ॲडव्हर्टाईज बघितल्यानंतरच आपण तो ॲप यूज करू शकतो. नाहीतर व्हिडिओच्या खाली आहे ना एक वॉटरमार्क येतो इनशॉटचा, तर म्हणून मी जास्तीत जास्त VN ॲपच यूज करते. त्यानंतर चॅनल मी कधी चालू केला, तर चॅनल मी चालू केलेला आहे, माझा हिंदी एक चॅनल आहे, तो माझा म्हणजे जेव्हा मी हैदराबादला शिफ्ट झाले तेव्हा मी स्टार्ट केला होता. तेव्हा मला खूप काय काय गोष्टी माहिती नव्हत्या आणि मला तेव्हा त्या चॅनलवरती कमेंट येत होत्या की तुम्ही मराठीमध्येच व्लॉग बनवा. तर म्हटलं तो चॅनल पूर्ण चेंज करण्यापेक्षा आपण नवीनच एक चॅनल बनवावा. तर म्हणून मला ही आयडिया सुचली की मी मराठी एक नवीन चॅनल बनवते. तर हा माझा Marathi channel आहे की जो मी 2 महिन्यांपूर्वी स्टार्ट केलेला आहे. तर म्हटलं बघूया आता याची ग्रोथ जी आहे ती कशी होते आणि ह्याची ग्रोथ आणि जे काही याची जी प्रोसेस असेल ती मी तुमच्यासोबत नक्की लवकरच शेअर करेन. त्यानंतर Vlogging चा विचार माझ्या डोक्यामध्ये कसा आला, तर त्याचं उत्तर जे आहे ना ते थोडंसं ट्रिकी आहे. कारण स्पृहा व्हायच्या आधी मी जॉब करत होते आणि आरुष म्हणजे एका मुलाला सांभाळून जॉब करणं खूप इझी वाटत होतं. आणि आता सेकंड बेबी झाल्यानंतर असं वाटलं की आत्ता म्हणजे मी जॉब परत करेन की नाही, किंवा 2 मुलांना मॅनेज करून पूर्ण घर मॅनेज करून जॉब होईल की नाही, हा विचार करता करता यूट्यूबची व्हिडिओ बघत होते. आणि तेव्हा मला लक्षात आलं की आपण आता व्हिडिओ स्टार्ट केली तर काही प्रॉब्लेम होईल का, आपल्याला त्याच्यातली सगळी माहिती आहे का, असं विचार करत करत म्हटलं असं तर घरामध्ये बसणारच आहे, तर म्हटलं आपण जे काही घरामध्ये करतोय, ज्या काही गोष्टी आपल्याला माहिती आहेत त्या आपण शेअर करायचा प्रयत्न करू. तर जेव्हा मी हा विचार केला तेव्हा मला एडिटिंगची, यूट्यूबमध्ये आपण व्हिडिओ कशी अपलोड करायची, त्याच्यानंतर आपण थंबनेल कसं एडिट करायचं, त्याच्यामध्ये काय आपण थंबनेलमध्ये पोस्ट केल्यावरती आपली व्हिडिओ म्हणजे बऱ्यापैकी लोकांपर्यंत पोचेल, हा सगळा विचार मी जेव्हा व्हिडिओ स्टार्ट केली, म्हणजे जेव्हा मी पहिली व्हिडिओ पोस्ट केली तेव्हा मी बिलकुल पण केला नव्हता. तर असं म्हणतात ना की जेव्हा आपण त्याच्यामध्ये पडतो तेव्हाच आपल्याला त्याच्यामधल्या बऱ्याच गोष्टी कळून येतात. तर सेम माझं असं झालेलं आहे. तर बोलायचं तात्पर्य तेच आहे की जेव्हा आपण एखादी वर्किंग वुमन असतो आणि त्यानंतर जेव्हा आपल्याला घरातल्या सगळ्या गोष्टी पहिला प्रेफरन्स द्यायला लागतो, तर जेव्हा मी त्या फेजमध्ये होते तेव्हा मी यूट्यूब स्टार्ट करायचा विचार केला आणि मग मी लगेचच यूट्यूब स्टार्ट केलं, व्हिडिओज अपलोड केल्या आणि जशा मी व्हिडिओ अपलोड करत होते तसंच मी त्याच्यातून शिकत गेलेली आहे. म्हणजे पहिले मी पूर्ण काही प्रिपेअर करून सगळ्या काही गोष्टी शिकून यूट्यूब स्टार्ट केलेलं नाही आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे माझ्या ज्या किचनमधल्या वस्तू आहेत किंवा घरामधल्या काही वस्तू आहेत, Home डेकोरेशन्सच्या आहेत किंवा आपल्या किचनचे कढई, पातेले किंवा आपल्या ज्या बरण्या आहेत त्याच्या बाबतीत मला कमेंट येत असतात. तर जेव्हा पण मी किचनची किंवा घरासाठी शॉपिंग करते तेव्हा मी ती जी वस्तू आहे ती मी परमनंटली यूज करणार आहे असा विचार करूनच घेते. तर जसं की आपले म्हणजे मम्मीनी खूप साऱ्या गोष्टी असतात त्या जपून ठेवलेल्या असतात आणि खूप वर्ष ती त्या गोष्टी वापरत असते. कढई म्हणा, पातेले म्हणा किंवा पोलपाट लाटणं म्हणा, तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आपल्या मम्मी पप्पांनी म्हणजे मम्मीने आपल्या स्पेशली 10 वर्ष 15 वर्ष वापरलेल्या गोष्टी असतात. तर तो जर विचार केला तर आपल्याला देखील ह्या ज्या गोष्टी आपण ज्या घरासाठी घेतोय किंवा किचनसाठी घेतोय त्या आपण तशाच वापरल्या पाहिजेत. ह्या उद्देशाने जर घेतल्या ना तर तुम्ही तेव्हा प्राईस बघत नाही, त्याचं तुम्ही क्वालिटी बघता, त्याचा यूज बघता आणि मग घेता. तर मी ते तसंच करते. तर त्यामध्ये पण एक ऑप्शन असा आहे तो म्हणजे मला काचेच्या बरण्या आहेत त्या भरपूर आवडतात आणि त्या मी बऱ्याच घेते आणि त्या डिस्कार्ड देखील होतात, कारण काच आपल्या घरामध्ये जास्त राहत नाही, म्हणजे कधीतरी फुटून जातात. पण माझा जो यूज आहे ना तो थोडासा व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे काचेच्या बरण्या माझ्या जनरली फुटत नाहीत. पण घरामध्ये संदीपकडून फुटतात, आरुषकडून फुटतात, तर ते कधीतरी होतं. पण मग मी तेवढा जास्त विचार करत नाही, कारण आपल्याला एक शौक असतो ना एखाद्या गोष्टीचा, तर तसा मला बरण्यांचा शौक आहे, तर मी बऱ्याच घेते आणि त्या डिस्कार्ड देखील होतात आणि मग मी परत नवीन देखील घेते. तर बोलायचं तात्पर्य हेच आहे की वस्तू घेताना जास्त विचार करायचा नाही. जर ती गोष्ट आपण 5-6 वर्षांसाठी यूज करणार असू तर त्याची जी प्राईज आहे ना ती वर्थ असते आणि ती आपण तशीच यूज करत असतो. त्याच्यामुळे मी जास्त विचार करत नाही आणि वस्तू घेऊन टाकते, तर त्या ऑनलाईन शॉपच्या असू द्या किंवा लोकल शॉपच्या असू द्या.
त्यानंतर सगळ्यात शेवटी एक दोन कमेंट आल्या होत्या की तुमचे हजबंड काय जॉब करतात. तर मी संदीपला विचारलं तर ते म्हटले काही गोष्टी कॉन्फिडेन्शियल असतात, तर त्या आपण नाही कोणासोबत शेअर करू शकत. तर I am sorry, मी त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही. पण मी इथे हैदराबादला यायचं कारण संदीपच आहेत एवढंच सांगू शकते. तर आजचा जो Q&A vlog आहे तो मी आता इथे एंड करते. काही क्वेश्चन्स राहिले असतील तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही शेअर करू शकता. जसं की मी तुमच्यासोबत पार्ट 2 देखील घेऊन येईन. जर काही कमेंट्स अशा असतील की ज्या मला खूप येतात तर मी नक्की तुमच्यासोबत अजून एक Q&A vlog घेऊन येईन. तर इथे छान असे छोले भटुरे रेडी आहेत आणि आम्ही आमचा डिनर एन्जॉय करतो. इथे स्पृहा देखील इकडे तिकडे फिरत फिरत पुरी खात आहे. तर I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.